नाशिकच्या Dindori मध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये सात जणांचा जागीच मृत्यू झालाय. Dindori कळवण रस्त्यावर बाईक आणि कारचा हा अपघात झालेला होता आणि या अपघातानंतर कार थेट नाल्यामध्ये पडली आणि या दुर्घटनेमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एका मुलाचा जागीच मृत्यू झालेला आहे. हे सर्व मृत हे कारमधील असल्याचं कळतंय. तर मोटरसायकल चालवणारे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. कारमधील सर्व मृत हे कोशिंबे, देवठाण आणि सारसाळे येथील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, हा भीषण असा अपघात आणि अपघातामध्ये सात जण गेलेले आहेत, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच मी आता ज्या ठिकाणी अपघात घडला होता त्याच ठिकाणी आहे. तर जर बघितले तर ह्या कारची परिस्थिती पूर्ण दयनीय झालेली आहे. खरं तर ह्या टा गाडीचं जे टायर आहे ते आधी फुटलं आणि त्यानंतर ह्या ही जी गाडी आहे ही एका दुचाकी स्वाराला जाऊन धडकली आणि त्यानंतर ही नाल्यात पडली आणि यामध्ये त्या जेवढे जे सात जण यात होते, ज्यात तीन महिला, तीन पुरुष आणि एक बालक होता, ज्यात या सगळ्यांचा मृत्यू झाला आहे आणि यातले ते जे दोघं जण आहेत ते गंभीर जखमी झाले आहेत, त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. खरं तर हा अपघात हे जे सगळे नातेवाईक एका वाढदिवसाच्या कार्यक्रमावरून निघालेले होते आणि यांचं टायर फुटलं आणि यात तो अपघात झालेला आहे. आपल्याबरोबर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, खरं तर हा भीषण अपघात झाला आहे, यात सातीच्या साती जेवढं कुटुंब ह्यामध्ये होतं ते सर्वस्व मृत्युमुखी पडलंय. काय नेमके कारण होतं या अपघाताचं?
रात्री साडेबारा वाजता Nashik या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांचा बड्डेचा कार्यक्रम आटपून या ठिकाणी आल्यानंतर Dindori च्या बाहेर आल्यानंतर एक सरळ रस्ता आहे ज्याच्यामध्ये वाहनं रात्री कमी असतात. वाहनांनी स्पीड घेतल्यानंतर साधारणतः वाहनाची परिस्थिती पाहता पुढच्या बाजूचा टायर फुटलेला दिसतो आहे. या बाबतीमधलं आर टी ओ इन्स्पेक्शन अद्याप बाकी आहे. ते आज झाल्यानंतर आपल्याला त्याचं खरं कारण कळेल की नक्की अपघात कशामुळे झालेला आहे. परंतु प्राथमिकदृष्ट्या पुढच्या बाजूचा उजव्या बाजूचा टायर फुटलेला आहे आणि ती गाडी राईट साईडला गेल्यानंतर समोरून येणाऱ्या टू व्हीलरवरती धडकलेली आहे आणि उजव्या बाजूचा जो नाला आहे त्यामध्ये पाणी आहे, त्या पाण्यामध्ये ड्राउनिंग झाल्यामुळे त्यांना लवकर मदत नाही मिळाल्यामुळे त्या ठिकाणी सुनसान एरिया आहे, त्या ठिकाणी लवकर कुणी न न पोचल्यामुळे या बाबतीमध्ये त्यांचा मृत्यू झाल्याचं असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं आहे.
सर, नेमकी यात जे तीन महिला होता, एक बालक देखील होता आणि समोरून येणारे टू व्हीलरमुळे हा अपघात झाल्याचं समजत होतं. नेमकी काय नेमके हा सगळा प्रकार?
नाही, रस्त्याच्या परिस्थिती तर या ठिकाणी चांगली आहे, म्हणजे रस्ता चांगला आहे, परंतु स्पीड असल्यामुळे आणि टायर फुटल्यामुळे ते उजव्या बाजूला वाहन गेल्यामुळे समोर येणाऱ्या टू व्हीलरवाल्यांना त्याच्या अंगावरती वाहन गेल्यानंतर तो डॅश झालेला आहे आणि डॅश होऊन ही वाहन ना समोरच्या नाल्यामध्ये पडलेलं आहे. नाल्यामध्ये पाणी असल्यामुळे ते कदाचित नाकातोंडामध्ये पाणी जाऊन त्यांना जर तात्काळ त्या ठिकाणी काढता आलं असतं तर कदाचित त्या ठिकाणी वाचवत वाचता आलं असतं, पण या ठिकाणी कुठली जवळपास मदतीची शक्यता नाही आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन आल्यानंतर पोलीस स्टेशनचे लोक इथं आल्यानंतर त्यांना त्यातून काढ काढण्यात आलेलं आहे.
नाही सर, पण ही जी अपघात ह्याच रस्त्यावरती नेहमी अपघात होतानाचे अनेक वेळा घटना घडलेल्या आहेत, अनेक जणांचा मृत्युमुखी ह्या अशा प्रकारेमुळे होत आहे. याच बाबतीत काय उपाययोजना करण्याची गरज होती पण ती केली जात नाही.
हा वणीला वणीगडावर जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि गुजरातमध्ये जाणारा हा मुख्य रस्ता आहे. सर्व भाविक आणि गुजरातला जाणारे लोक हे ह्या रोडचा वापर करतात. वाहनांची फ्रिक्वेन्सी पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात फ्रिक्वेन्सी आहे.
Zee चोवीस तास.